शकता छान सुंदर असं हे समुद्राला लागूनच असलेलं असं हे. तर मित्रांनो, आता आपण श्रीवर्धन दिवेआगारचा जो रोड आहे त्या रोडला आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागन, तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेलं हरिहरेश्वरचे मंदिर आहे, तिथे आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण निघालेलो आहोत दिवेआगारला. इथून आता आपण जाणार आहोत श्रीवर्धनला. इथून अठरा किलोमीटर श्रीवर्धन आहे, श्रीवर्धनवरून अठरा किलोमीटर दिवेआगार आहे. असा आपला आज प्रवास असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हरिहरेश्वर टू दिवेआगार असा प्रवास करून तिकडे जे सुवर्ण मंदिर आहे ते आपण बघायला जाणार आहोत. गणपती सोन्याची मूर्तीचं आपण दर्शन घेणार आहोत मित्रांनो. आणि त्याच्यानंतर परत इथून आपण मग दिवेआगार मार्गे नागोठणे असा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो प्रवास करणार. तिकडचं असेल निसर्ग सौंदर्य तुम्हाला दाखवण्याचा या व्हिडिओमध्ये मानस आहे मित्रांनो, प्रयत्न असणार आहे. हरिहरेश्वरनं अठरा किलोमीटर आहे श्रीवर्धन आणि श्रीवर्धनवरनं अठरा किलोमीटर आहे दिवेआगार. असा हा आपला प्रवास असणार आहे. आता पाठून एक आपली गाडी येते, तर गाडीमध्ये थोडंसं पेट्रोल आहे, त्यात पेट्रोल आपल्याला जाऊन श्रीवर्धनला पेट्रोल भरायचं आहे. ॲक्च्युअली आपल्याला श्रीवर्धनला पण जायचं होतं, पण श्रीवर्धनला आता बीच फिरेपर्यंत भरपूर उशीर होईल, कारण की आपला काळोख व्हायच्या आत आपल्याला घरी जायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला श्रीवर्धन नाही करता येणार आहे. आता आपण एक तर डेस्टिनेशन केलेलं होतं गेल्या व्हिडिओमध्ये, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आता आपण दिवेआगार करणार आहोत मित्रांनो. नेक्स्ट दोन तीन महिन्याने आपण एकदा आपला कोस्टल करायची आहे, तर बघूया जमतंय का नाही. एक इच्छा आहे आपली, आतापर्यंत कोस्टल राईड मी केलेली नाही आहे, पण आपल्याला कोस्टल राईड करायची आहे. तर खर्डे गाव आलेलं आहे, काळेश्वरी मंदिर खर्डी. वरचा व्ह्यू बघा मित्रांनो, काय सुंदर डोंगर आहे आणि डोंगरावर पूर्ण एकदम हिरवी अशी वनराई दिसते आपल्याला. आणि बघा भेंडीची फुलं सर्वकडे दिसतात रस्त्याला. तर मित्रांनो आता आपण श्रीवर्धनवरून आता एक आपण राईट मारलेला आहे. राईट आता आपण आलो दिवेआगारच्या रोडला. तर हा आता दिवेआगारचा रोड लागलेला आहे. दिवेआगारचा जो रोड आहे सिंगलच रोड आहे हा. आपण मगाशी श्रीवर्धनचा रोड आला तो पण सिंगल होता. आता इकडचे जे पुढचे सर्व रोड आहे ते सिंगल म्हणजे सिंगल वे आहे. त्याच्यामुळे इथं गाडी चालवा थोडं सावकाश गाडी चालवा, कारण की अचानक कुठून पण गाडी येते मित्रांनो. छान ऊन पण पडलेलं आहे, सकाळपासून जरा पावसासारखं वातावरण होतं, मळाप होतं, आता छान असं ऊन पडलेलं आहे. तर पाठून आपली गाडी येते अजून. बघा छान सुंदर नदी आहे वगैरे.
आतमधला रस्ता आहे, तर रस्त्याच्या दोन्ही साईडला बघा तुम्ही जुनी अशी छान सुंदर बांधकामाची घरं दिसतात.
Idę tak przez życie, nasze ścieżki plączą się. Kocham tą dziewczynę, która włosy ma jak len, jak len. Idę tak przez życie.
तर बघा मोहल्ला आहे, तिकडची घरं बघू शकता, काय छान सुंदर अशी घरं आहेत तिकडची मोहल्ल्यामधली. रस्त्याचा व्ह्यू बघा मित्रांनो, समोरचा व्ह्यू बघा, अप्रतिम सुंदर असा व्ह्यू आहे. आरबी बीच, तर हा समुद्र किनारा आहे. आता बघू शकता आपण सुंदर असं दिव्या आगारला लागलं. दिव्या आगारचा जो रस्ता आहे एका साईडला पूर्ण अथांग समुद्र आहे आणि एका साईडला ही सुरूची झाडं दिसतात आपल्याला बघा. आणि सुंदर असा हा रोड आहे. रोड इथं आपण फोटो सेशन करणार आहे. छान सुंदर असा स्पॉट आहे बघा, तेव्हा काय स्पॉट आहे बघा.
तर मित्रांनो, आता आपण श्रीवर्धन दिवेआगारचा जो रोड आहे त्या रोडला आहोत आणि त्या रोडला एक छोटंसं गाव होतं. गावच्या पुढे एक ब्री बीच आहे. त्या बीचच्या थोडंसं पुढे आल्यानंतर सुंदर असा एक स्पॉट दिसलेला आहे. का अप्रतिम सुंदर असा स्पॉट आहे. खडकाळ जागा आहे, अथांग समुद्र आहे आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक अशा आपल्याला होड्या दिसतात बघा. आणि इकडे आपले सर्व मंडळी उतरलेली आहेत बघा, आनंद घेत आहेत. चला काय जाऊया, अरे आरामात आहे काय गुळगुळ खायचे.
आता यांचं वय साधारणतः बासष्ट त्रेसष्ट वय आहे, पण भरपूर एन्जॉय करतात बघा. आपण त्यांच्याच घरी नागोठण्याला राहिलेलो आहोत. तेच हे मडवी आहेत. मित्रांनो, इथं आपण आता वीस ते पंचवीस मिनटं मस्त आहे की समुद्राचा आणि समुद्राच्या बाजूला असलेल्या निसर्गाचा आपण आस्वाद घेतलेला आहे. आणि आता इथून आता आपण निघणार आहोत दिवे आगारला. तर तीन साडेतीनपर्यंत आपण दिवे आगारला पोचूया. छान स्पॉट होता, मस्त वाटलं, एकदम फ्रेश वाटलं मित्रांनो.
तर आता मित्रांनो मस्त आहे की आपण निसर्गाचा आस्वाद घेतलेला, थोडा समुद्राचा पण आपण आस्वाद घेतलेला आहे. आणि आता आपण निघालो तर दिवेआगारच्या दिशेने. तर दिवेआगारचा जो रोड आहे कोस्टल रोड, अप्रतिम सुंदर असा हा रोड आहे. रोडच्या एका साईडला उत्सुंग असे डोंगर आणि दुसऱ्या साईडला खालच्या साईडला बघू शकता अथांग असा समुद्र आपल्याला बघायला भेटतोय. आता बरोबर दोन वाजून त्रेपन्न मिनिटं झालेली आहेत. जे दिवेआगार म्हणजे श्रीवर्धन दिवेआगार जो रोड आहे त्याच रोडला आपण आहोत मित्रांनो. रोड बघू शकताय काय मस्त रोड आहे. कसा रोड बघा, आतला एकदम शांत रोड आहे. आज शनिवार असून सुद्धा एवढी वर्दळ नाही आहे, कारण विकेंडला या रस्त्याला भरपूर वर्दळ असते. रस्त्याच्या बाजूला कसं एकदम गवत वाढलं, हिरवं गार असं. आता इथून आता आपण चाललोय दिवे आगारला. तर दिवे आगारला आता सुवर्ण मंदिर आहे, त्याचं आपण दर्शन घेणार आहोत. तिथे गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. मग तिथे थोडासा वेळ आपण स्पेंड करणार आहोत. तिथे मोजवे कुठलं गाव आहे, इकडे जाळं शिव शिवतात बघा. मच्छीमारांचं गाव दिसतंय. छोटी छोटी गावं आहेत. तिकडची घरांची रचना बघू शकता कशी घरं आहेत बघा. एकदम रस्त्याला लागूनच सर्व घरं आहेत ही. तर इकडचे जे घर आहेत, इकडचे जे स्थानिक मच्छीमार आहेत, जे बांधव आहेत त्यांचीही घरं आहेत. लेफ्ट साईडला तुम्हाला खाली मच्छी, जे स्थानिक मच्छीमार आहेत त्यांच्या बोटी पण दिसतील खालच्या साईडला.
तीन वाजून तीन मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण दिवेआगारच्या इकडे पोहोचलो. होतो. दिवेआगारच्या इकडे जी बाजू बघू शकता, रस्त्याला लागलेली सुंदर अशी घरं आणि त्या घरामध्ये असले तुम्हाला राहण्याची वेगवेगळ्या प्रकारची सोय तुम्हाला इथे दिसते मित्रांनो. बघा सुवर्ण मंदिर राईट मारू का? ओके ओके, इथून आता लेफ्ट मारायचं आपल्याला. वरती समोर बोर्ड आहे बघा, लिहिलं आहे श्री सुवर्ण गणेश मंदिर दिवेआगार. तर हा रस्ता गेलेला आहे, समोर दिसतोय बघा सुवर्ण मंदिर.
तर मित्रांनो, आता आपण दिवेआगारचं इथे जे सुवर्ण मंदिर आहे तिकडे पोहोचलेलो आहे. मित्रांनो, आता आपण दिवेआगारचं जे प्रसिद्ध असं सुवर्ण मंदिर आहे, म्हणजे सुवर्ण मंदिर म्हणजे त्याच्या आतमध्ये असलेली जी मूर्ती आहे ती सोन्याची मूर्ती आहे, पण आतमध्ये आपण फोटोशूट करू शकत नाही, आतमध्ये फोटोशूट करण्यासाठी बंदी आहे. त्याच्यामुळे आपण बाहेरच्या साईडलाच तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतो मी, कशा प्रकारचं मंदिर आहे. मंदिराचं जे बांधकाम आहे ना, पूर्ण आपल्या कोकणात जे चिरे असतात ना, त्या चिऱ्याला डिझाईन करून ते बांधकाम केलेलं आहे मित्रांनो. बघू शकता छान सुंदर असं हे समुद्राला लागूनच असलेलं असं हे दिवेआगारचं सुवर्ण मंदिर आहे मित्रांनो. सुवर्ण मंदिर आहे, तिथे आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. आणि तिथे थोडंसं पुढे आल्यानंतर सुंदर असा दिवेआगारचा बीच आहे, जिथे आता आपण थोडासा वेळ घालवण्यासाठी आलो मित्रांनो. छान वाटतं, थंडगार अशी हवा सुटली आहे आणि अथांग असा समुद्र आपल्या समोर दिसतोय मित्रांनो.